नमस्कार, भुसाळे स्टारमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, सर्वांना शुभ सकाळ आणि नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर फ्रेंड्स, छान आणि मजेत आहात ना? तर हो, छान आणि मजेत असायलाच हवं आणि मी पण छान आणि मजेत आहे. चला तर मग आजचा सकाळचं रुटीन काय काय आहे ते बघूया.
तो चलिए शुरू करते हैं.
तर आता सकाळी 7 वाजता पाणी वगैरे आलेलं आहे, पाणी भरून झालेलं आहे आणि जे काय कणिक वगैरे म्हणून झालेली आहे. आणि ताई बघा इथे आमची कृष्णवीला खूप सकाळी सकाळी तिला डाळ आणि भात हवा असतं, तर डाळ भात भात झालेला आहे. तर आता इथे रात्रीचा भात होता तो पण गरम केलेला आहे, कारण खूप घाई असते सकाळी सकाळी. आमच्या दिदीलासाठी सकाळी काहीतरी करावं लागतं, तर ती म्हटली की आज मला रात्रीचा भातच गरम करून दे, मला खूप आवडतो. तिला तेच द्यावं लागलं आणि ते झालेलं आहे. आता बघा इथे डाळीला फोडणी वगैरे देत आहे ताई. आणि आता बघा चपात्या करायच्या बाकी आहे, तर कणिक मळून झालेली आहे. तर चला आता च्या पुढं काय काय होणार आहे, भात वगैरे भरपूर काय असं स्वयंपाक बाकी आहे. तर चला आता असंच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि असंच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
तर चला डाळीला फोडणी वगैरे होत आहे, तर चला मी आता पटापट चपाती बनवून घेते, कारण खूप उशीर होतो स्वयंपाक, मुलांच्या आंघोळ्या भरपूर काय असं बाकी असतं. तर मुलं आता शांत. माझं स्पेशल मस्त अशी तोंडलीची भाजी आहे. जो तोंडलीची भाजी सगळ्यांना आवडते घरामध्ये, मुलं पण खूप आवडीने खातात, मुलं पण खूप आवडीने खातात, मुलं पण खूप आवडीने खातात.
अरे कहना क्या चाहते हो?
तर चला ताई आता तोंडलीची भाजी करणार आहे, तर एकदम टेस्टी आणि छानच बनणार. चला चपात्या बनवूयात आता. बघा मुलं किती ओरडतायत बाहेर, त्यांची मस्ती चाललेली आहे, गप्पा गोष्टी चालतात, त्याचसोबत लगेच भांडणं पण होतात त्यांचे. त्यांचं काही सांगता येत नाही, कधी भांडतील आणि कधी शांत बसतील हे मुलांचं काही गॅरंटीच नाही आहे. चला आपली पहिली चपाती झालेली आहे बनवून. बघा चपाती मस्त छान छान फुगतायत, छान बनतायत चपात्या.
बघा कृष्ण मल्हार आता भांडण करत होते, तर ताईला जावंच लागलं भांडण सोडवण्यासाठी, कारण मुलं शांत बसत नाही तो, कितीही पकडा काहीही करा त्यांना. कार्टून लावून दिलेलं आहे पण ते सुद्धा त्यांना बघायचं नाहीये. त्यांना भांडल्याशिवाय दिवसच जात नाही. दूध वगैरे देऊन झालेलं आहे, दूध दिले कसं शांत बसतात, काही किचनमध्ये वगैरे येत नाहीत. पण त्यांचं भांडणं असतं, मुलं म्हटल्यानंतर तर भांडणं होणारच. तर आता स्वयंपाक तर बनत आलेला आहे बघा, डाळ वगैरे झालेली आहे इथे. तर आता फक्त असं राहिली आहे भाजी आणि भात, आणि भाकरी पण करायच्यात. हो, मला भाकरी पण करायच्यात आणखी. तर बघा आता डाळ झालेली आहे सगळं काही, आता भाजी होती बाकी. तर बघा आज नवीन ट्रिक आहे एक, खरं सांगू ना तर ताईला जेव्हा घाई असते ना तर तेव्हा काय करते माहिती आहे का, तर असं कुकरमध्ये भाजी करते.
कुकरमध्ये भाजी करते.
हे बघा ऐका, कुकरमध्ये भाजी केली ना 2 शिट्टीवर एकदम लवकर भाजी शिजते. आणि अर्जंट असलं ना आपल्याला कसं की भाजी शिजायला कढईमध्ये खूप वेळ लागतो, मग हे तोंडली कसे थोडे हे कडकच असतात ना, त्यामुळे शिजायला थोडा वेळ लागतो ना, त्यामुळे 2 शिट्ट्या झाल्या ना की भाजी खूप आणि टेस्ट हो आणि खूप टेस्टी पण होते आणि खूप चवदार लागते भाजी. कुकरमधली भाजी नक्की एकदा ट्राय करून बघा आणि ती टेस्ट करून बघा, खूप टेस्टी होते कुकरमधली भाजी. तर जिजूंना बाहेर जायचं आहे, त्यामुळं लवकर करत आहे, मग कुकरमध्येच भाजी करते म्हटले, त्यानंतर भात वगैरे करणार. तर भारी आहे ना आयडिया. तर ही आयडिया कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आम्ही कधी असंच करतो, अर्जंट असेल ना तर कुकरलाच भाजी लावतो. चला आपल्याला वेळ असेल तर कढईमध्ये टाकून तिकडे भाजी शिजते, एकीकडे भात शिजतो आणि मग इकडे काय चपाती भाकरी होत असतात कधी. सोपी आयडिया आहे हो का ताई?
हम्म.
होणार ना? हा कृष्ण आली बघा. काय चंपा चम्मच झालं खाऊन झालं? इथे बघा कोण आलेला आहे, झोपाळू मॅडम. कारण 9 वाजल्याशिवाय रोज उठत नाहीत, पण हे आज काय माहिती लवकर उठल्यात, कारण आज पप्पा आहेत ना तिथे, तर लवकर उठून आज आंघोळ पण झालेली आहे. इतकं लवकर तर कधीच आंघोळ होत नाही. आणि बघा इथे दुधाला पण आलेले आहेत, दूध पण पित आहेत, कारण रोज 10 वाजल्याशिवाय त्यांच्या पाठी पडावं लागतं. मॅडम उठा, दूध प्या, उठा लवकर, तर ऐकतच नाही. आज लवकर पप्पा आहेत म्हणल्यावर खूप भीती असते कुठल्याही गोष्टीची. तर भारी वाटतं ना श्रद्धा? आणि तिकडे बघा बाहेर गोंधळ घातल्यात सगळं मल्हार आणि कृष्णाने पुरा पसारा पसारा केल्यात भात खाल्ल्याला. तर आता समृद्धी गेलेली आहे झाडू मारण्यासाठी आणि त्यांचे पप्पा ओरडत आहेत त्यांना, मल्हार कृष्ण हे काय केलं तुम्ही सर्व? कारण कृष्ण मल्हार ऐकतच नाहीत, खूप मस्ती करत असतात, कसं मग काय बोलत असेल. चला आता चपाती झालेली आहेत, तर भाकरी बनवत आहे आणि भाजी पण शिजली आहे थोडी, म्हणजे थोडं पाणी होतं ते आजीसाठी ठेवलं आहे.
तर चला भाकरी गरम गरम. आज भाऊजीला खूप ज्वारीची भाकरी आवडते. तर चला म्हटलं सुट्टी आहे तर सुट्टी दिवशी तर भेटतं. कसं डब्याला तर सकाळी चपातीच बनवून द्यावं लागतं आणि मग कधी संडे वगैरे असेल तर भाकरी बनवतो. आणि तसंही संध्याकाळी नेहमी भाकरी असतात, पण कधी कधी करते, कंटाळा आला असेल तर चपातीच करतो संध्याकाळी. तर 2-3 दिवस झालं भाकरी बनवल्या नव्हत्या, तर म्हणलं आता सकाळी भाकरी बनवूया, कारण जिजूंना खूप आवडते ज्वारीची बाजरीची भाकरी. तर आता बाजरीची भाकरी बनवत आहे जिजूंसाठी. तर बघा भाकरी छान असं बनलेली आहे आपली. तर आता इथे बघा स्वयंपाक तयार झालेला आहे आणि बघा प्लेट तयार झालेली आहे जिजूंची. छान असं मस्त तोंडलीची भाजी आणि बाजरीची भाकरी, दही आणि छान असं मस्त असं रात्रीचा फोडणीचा भात बनवलेला आहे. आणि इकडे भाकरी बनतच आहे. चला आता भाकरी बनवून घेऊया पटपट. भाकरी बनवण्यासाठी खूप वेळ लागत नाही, पण भाकरी भाजण्यासाठी जरा वेळ लागतोच. भाकरी कसं गॅसवर भाजत नाहीत, चुलीवर असतं तर छान भाजतात. तर बघा आता भाकरी झालेल्या आहेत, भाकरी झाल्यात, ज्वारीची भाकरी झाली, बाजरीची भाकरी झाली, चपाती झाली. तर बघा इथे ताई काय करत आहे, भांडे घासत आहे. तर भांडे खूप पडलेले आहेत सकाळपासूनचे, दूध पिल्यापासूनचे मुलं अगदी खूप भांडे पडलेत आज. आणि मी काही घासली नाही आज, कारण रोज थोडं थोडं घासते, पण आज वेळच नाही भेटला. आणि इथे मध्ये मध्ये बघा मल्हारची मस्ती, काय मल्हार ते बघा मस्ती, कावळ्याला इतकं वेळ कावळ्याला बोलवता बाहेर, आता कंटाळा आला, आला परत मम्मीकडे. हो ना मल्हार, हाय कर सर्वांना, हाय हाय, गुड मॉर्निंग. आणि जेवलात का बोला, जेवलात का? आंघोळी कोण करणार आहे आता? आता आमचा मल्हार, हा आमचा मल्हार बुडबुड करणार आहे आता ना, हा ना. आता आमच्या मल्हारला बुडबुड घालायचे, कृष्णवीला आणि मल्हारला. तर आता किचनमधले काम आवरत आहोत, तर क्लीन करायचं आहे किचन फक्त. आता भांडे तर अर्धे होत आलेले आहेत, तर आता चला आता भांडे घासून झाले की किचन क्लीन करून घेऊन आमच्या मल्हारला आणि कृष्णवीला बुडबुड घालायचं, म्हणजेच आंघोळी, है ना, आंघोळी, स्नान करायचं, है ना? बस झालं, बस झालं म्हणतो आता. त्याला खूप कंटाळा येतो व्हिडिओ वगैरे, त्याला फोटोशूट काहीच नको वाटतं, बस झालं बस झालं बोलतो, हो ना. चला सर्वांना बाय करू आता. पाणी कुठे आहे पाणी? तर मस्त असं भाकर फुगली. हा काय काय बोलतो, बडबड करतो, काही समजत नाही त्याची भाषा. काय म्हणतोस मला? चला आता भांडे खूप झालेले आहेत.
कृष्ण आंघोळीसाठी. तर चला म्हणलं अगोदर आपण जेवून घेऊया. तर छान असं प्लेट वाढून घेतलेली आहे ताईला आणि मी. तर मग किती छान खूप आज बाजरीच्या भाकरी आहे. तर या सर्वांनी जेवणासाठी आणि तुम्ही पण जेवणाचा लाभ घ्या. तर चला आता आम्ही पोटोबा करतो, खूप भूक लागलेली आहे, असंही 10:30 वाजलेले आहेत. तर या सर्वांनी जेवणासाठी. तर बघा इथे आंघोळ्या वगैरे झालेल्या आहेत कृष्ण मल्हारच्या. तर बघा इथे समृद्धी अभ्यास करताय, तर तिला अभ्यास करू देत नाहीये. तर तिचे बुक्स वड किंवा तिची पेन घे असं काय तर काही मस्ती चालू असते. तर मल्हार बघा इथे काय करताय, उठ उठ काय चाललंय तुझं इथे. तर ते बघा मग मस्ती ह्याची ना खूप असते मल्हारची. तर
अबे साले, तभी मेरा माफ करना, गुस्से में इधर उधर निकल जाता।
तर काही ना काही करतच असतो. अरे मस्ती खूप आले वाटतं आज. तर बघा आमच्या मल्हारची मस्ती, आंघोळ झाली खूप फ्रेश वाटतं आणि त्याची मस्ती जास्तच सुरू होते. कृष्णही त्याचं बघू बघू करत असते काही नाही मस्ती. आणि त्यानंतर तेव्हा समृद्धी आमची किती मन लावून अभ्यास करत आहे. तिला ना आज तिचे पप्पा चांगलीच तिची एक्झाम घेत आहेत. तर इथे बघा मल्हार कसा इकडे तिकडे काही ना काही कचरा काढतो. मी व्हिडिओ इथंच एंड करत आहे. तर माझा व्हिडिओ आजचा आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा.
चल चल.
आणि भेटूयात असेल काही नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.